मी अरुण घोडके, Shivchintan. शिवकालामध्ये प्रत्येक गावाच्या सीमा ठरवलेल्या होत्या आणि त्या स्पष्टही केलेल्या होत्या आणि गावकरीही त्या कटाक्षानं जपत असत. गावची एकूण जमीन वेगळ्या जमिनीच्या खंडामध्ये विभागलेली होती. त्या खंडाची मालकी होती. त्यांच्या सीमारेषा देखील निश्चितपणे सर्वांना माहीत होत्या आणि त्या जपल्या जात होत्या. सर्वसाधारणपणे जमिनीच्या त्या खंडांना नाव दिलेले असे आणि त्या खंडाचा मालक बदलला तरी त्या खंडाचे नाव बदलत नसे. प्रत्येक गावात पिकाऊ शेतजमिनीखेरीज काहीशी पडीक जमीनही असे. त्या जमिनीचा उपयोग सर्वच गावकरी आपल्या गुरांना चरायला म्हणून करीत असत. म्हणून त्या जमिनीला गायरान असेही म्हणत होते. गावच्या एकूण वस्तीवरून आणि त्यांच्या सूचनेवरून, व्यवहारावरून असे जाणवते की गावातील सर्व व्यवस्था शेतीधिष्ठित जमिनीवरती आधारित होती. गावातील रहिवासी म्हणजे शेतकरी, व्यापारी, कलाकार, कारागीर आणि काही अधिकारी मिळून त्यांचा समूह बनला होता, जे आपापले काम करून परस्परांच्या गरजा भागवत असत. दुसऱ्या प्रकारे असे म्हणता येईल की गावाचे स्वरूप हे एक प्रकारचे जनसमूह होते. त्यामध्ये शेतकरी, बलुतेदार, गावातील अधिकारी आणि व्यापारी हे प्रामुख्याने घटक होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.